भारतीय हिंदू बांधवांनो, तुम्ही ख्रिसमस खूप उत्साहात साजरा करता, गोव्यात जाऊन सेलिब्रेशन करता, पण तुम्ही हे योग्य करत आहात का? तुमचा अमूल्य वेळ मला द्या. 15व्या शतकातील खरा इतिहास मनापासून समजून घ्या आणि गांभीर्याने संस्कृती व धर्म जपण्याचा विचार करा. आपल्या हिंदूंचा कर्दनकाळ ठरलेला गोयंचो सायब फ्रान्सिस झेवियर हा 6 मे 1542 रोजी गोव्यात आला. भारतामधून मूर्तिपूजकतेचा समूळ उच्चाटन करण्याचा आणि त्याच्या जागी ख्रिस्ती धर्माची लागवड करण्याचा संकल्प घेऊन फ्रान्सिस झेवियर गोव्यात उतरला. त्याने पोर्तुगालच्या राजांना पत्र लिहून गोव्यात इन्क्विझिशनची स्थापना करण्याची मागणी केली. पत्रात तो लिहितो, हिंदुस्थानातील रहिवासी सुधारण्याच्या दृष्टीने आवश्यकता म्हणजे पवित्र इन्क्विझिशन इकडे स्थापन करणे ही होय, कारण येथे असे पुष्कळ लोक आहेत की जे ईश्वराविषयी पूर्ण बेपर्वाई दाखवून जगाला शरम वाटेल अशा रीतीने मोझेसचा धर्म किंवा मुसलमानी धर्म आचरतात. तसेच असे अनेक लोक पुष्कळ असून ते किल्ल्यातून पसरलेले असल्यामुळे पवित्र इन्क्विझिशनची आणि पुष्कळ पाद्रींची आवश्यकता आहे. अशा पद्धतीने हिंदूंच्या छळाच्या आणि अत्याचाराच्या सर्व योजना झेवियर सोबत गोव्यात आल्या. बळजबरीने आणि फसव्या धर्मांतराची सर्व धार्मिक धोरणे आणि कार्यपद्धती आणि हिंदू मंदिरे आणि मूर्तींचे विध्वंस त्याच्या मार्गदर्शनाखाली केले गेले. अशा प्रकारे फ्रान्सिस झेवियरनी गोव्यातील हिंदूंविरुद्ध पाशवी इन्क्विझिशनचा पाया घातला. पण वर्ष 1683 मध्ये छत्रपती संभाजी महाराजांनी गोव्याला पोर्तुगीजांच्या तावडीतून मुक्त करण्यासाठी आक्रमण केले. त्यांनी 25 नोव्हेंबर 1683 या दिवशी जुवे बेटावर पोर्तुगीज व्हॉइसरायचा पराभव केला. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांनी बारदेश आणि साष्टी याच्यावर आक्रमण केले. त्यावेळी मराठे बारदेश आणि साष्टी येथे 26 दिवस थांबले होते. रायतूर, मुरगाव, आग्वाद, रेईश मागुश हे किल्ले आणि गोवा बेट एवढेच पोर्तुगीजांकडे शिल्लक राहिले होते. वर्ष 1683 मध्ये पोर्तुगीज जेरीस आले होते आणि त्यांचे हे पूर्वेकडील साम्राज्य नामशेष होण्याच्या मार्गावर होते. तेव्हा पराभूत व्हॉइसराय अगतिक होऊन ओल्ड गोव्याच्या बॉन जीसस चर्चमध्ये गेला. तेथे त्याने झेवियरची शवपेटी उघडून त्या शवावर राजदंड ठेवला आणि त्याने गोव्यातील पोर्तुगीज सत्तेचे रक्षण करावे अशी प्रार्थना केली. छत्रपती संभाजी महाराज गोवा बेटावर निर्णायक चढाई करण्याच्या विचारात होते. त्याचवेळी औरंगजेबाचा मुलगा शाह आलम 1 लाख सैन्यासह पोर्तुगीजांच्या सहाय्यासाठी गोव्याजवळ पोहोचला. त्यामुळे दुर्दैवाने छत्रपती संभाजी महाराजांना माघारी परतावे लागले. त्यावेळी झेवियरने पोर्तुगीज सत्तेचे रक्षण केले असे सोयीस्करपणे समजवण्यात आले. त्याला झेवियरचा चमत्कार ठरवण्यात आले आणि तेव्हापासून गोयंचो सायब म्हणजेच गोव्याचा रक्षणकर्ता असे नामकरण जन्माला घातले गेले. पोर्तुगीजांनी केवळ वसाहतवादावरती समाधान मानले नाही, त्यांनी धर्मांतरण आणि इन्क्विझिशन यांच्या माध्यमातून गोव्यातील स्थानिक लोकांचा धर्म आणि त्यांची संस्कृती नामशेष केली. स्वातंत्र्यानंतर भारतात स्थापन झालेल्या धर्मनिरपेक्ष राजवटींनी पोर्तुगीजांचा हा काळाकुट्ट इतिहास झाकण्याचा प्रयत्न केला. याचाच परिणाम म्हणून फ्रान्सिस झेवियरच्या नावाने सध्या संपूर्ण भारतात 5 मेडिकल कॉलेज, 6 युनिव्हर्सिटीज, 420 कॉलेजेस, 1500 पेक्षा जास्त कॉन्व्हेंट शाळा उभ्या झाल्या आहेत. या कॉन्व्हेंट पद्धतीच्या शाळा कॉलेजमधून बाहेर पडणारी तरुणाई कोणत्या विचारसरणीची आहे हे मला वेगळं सांगायची अजिबात गरज नाहीये. हे सगळं बदलायचं असेल तर गोव्याच्या इन्क्विझिशनचा क्रूर इतिहास आणि तथ्ये शाळा आणि महाविद्यालयांमध्ये शिकवले गेले पाहिजेत. संपूर्ण गोव्यात हातकातरो खांबासारखे असंख्य अवशेष आहेत. या अवशेषांचे जतन केले पाहिजे. गोवा राज्याच्या पर्यटन विभागाने वरील गोष्टींचा गोव्याच्या पर्यटन स्थळांमध्ये समावेश करून गोव्यात येणाऱ्या पर्यटकांना गोव्याच्या खऱ्या इतिहासाबद्दल जाणून घेण्यासाठी प्रोत्साहित केले पाहिजे. पोर्तुगीजांच्या मते झेवियरच्या शवाने छत्रपती संभाजी महाराजांपासून गोव्यातील पोर्तुगीज साम्राज्याचे रक्षण केले. तेव्हा त्यांनी भलेही त्यांचा गोयंचो साहेब ठरवले असेल, पण आता गोवा हे स्वतंत्र राज्य आहे. त्यामुळे या स्वतंत्र गोव्याचा झेवियर हा गोयंचो साहेब कसा होऊ शकतो? आताही त्याला असे समजणे हा भारतीय सार्वभौम राष्ट्राशी सरळ सरळ द्रोह आहे. गोव्यात ज्याने धर्माच्या गोंडस नावाखाली गोव्याच्या हिंदू पूर्वजांवर अमानवी अत्याचार करून नरसंहार घडवला, अशा क्रूर कर्मा झेवियरला मानवतेच्या कोणत्या कसोटीवर आपण गोव्यांचो साहेब ठरवतो? भक्षक हा रक्षक बनू शकतो का? झेवियर हा गोव्याचा साहेब म्हणजे रक्षणकर्ता असूच शकत नाही. मुक्त गोव्यामध्ये इतिहासाच्या, राष्ट्रीयतेच्या आणि मानवतेच्या निकषांवरती कुठेही न बसणाऱ्या झेवियरला गोयंचो साहेब संबोधून तमाम गोयंकर धर्मच्छलामध्ये बळी पडलेले आमचे पूर्वज आणि गोवा मुक्तीसाठी पोर्तुगीजांविरुद्ध लढून सर्वस्वाचे बलिदान केलेले स्वातंत्र्य सैनिक यांचा अपमान करणे आहे. हा माझा मुद्दा योग्य वाटत असेल तर नक्की शेअर करा. वंदे मातरम.